नमस्कार, मी sanjay sawant आणि मी आज आमच्या गावी जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये जी झाडं लावलेली आहेत त्याच्यामध्ये मसाल्याची झाडं पण आहेत, भाजी जी आहे भाज्यांची पण लागवड केलेली आहे, तर ती आज तुम्हाला मी दाखवणार आहे. तर हे जे माझ्यासमोर जे दिसतंय हे केळीचं जे झाड आहे, हे अशा केळीची पण ही लागवड अशी केलेली आहे. आता ह्या केळी धरायला सुरुवात झालेली आहे याला. तसंच आपण चला आता पुढे जाऊया. हां, तर हे जे झाड आहेत, हे आता हे झाड जे दिसत आहेत हे दालचिनीची झाड आहेत आणि ह्याच्यात ज्या साला काढल्यानंतर ही दालचिनी जी आपण मसाल्यामध्ये वापरतो जेवणामध्ये, ती ह्याच झाडाच्या साला काढल्या जातात आणि त्या सुकवल्या जातात, तीच दालचिनी असते. तर ह्या दालचिनी झाडाचेच ही जी पानं जी आहेत, ही पानं जी आहेत त्या दालचिनीच्या झाडाचीच पानं आहेत आणि ह्याला तमालपत्र, तेजपत्ता जे बोललं जातं तर ते आहे. हे पण मसाल्यामध्ये वापरलं जातं. हे जे झाड आहे हे झाड सुपारीचं झाड आहे, जे पानामध्ये सुपारी वापरली जाते त्याचं हे झाड आहे. आणि हे ह्या प्रकारे हे झाड असतं, सुपारी झाड. हे अजून जरा जेव्हा उंच जाईल तेव्हा ह्याला सुपाऱ्यावर लागायला सुरुवात होतात. हे अशा प्रकारे हे सुपारीचं झाड आहे. हे नारळाचं झाड जे आहे ते 2000 सालामध्ये मी लावलं होतं, तर ते आता ह्या 20 वर्ष ह्या नारळाच्या झाडाला झालेले आहेत. तर त्याला नारळ पण आता व्यवस्थित पकडतायत. वरती तुम्ही पाहू शकता, हे वरती नारळ वगैरे पकडलेले त्याला आहेत. जवळजवळ 25 फूट हे नारळ झाड उंच गेलेलं आहे आता बरं.
तर हे जे वेल जी लागलेली आहे हे वालीच्या ज्या शेंगा असतात, जे आपण भाजी करतो त्याची ही वेल आहे. तर हे अशा प्रकारे ह्या काट्या उभ्या करून त्याच्यावरती वेल चढवली जाते. हे पहा तुम्ही, अशा हे सर्व अशा प्रकारे आहे. त्यानंतर आपण आता पुढे बघूया,
नमस्कार नमस्कार.
पुढे आपण बघूया की दुसऱ्या जी आता लागवड केलेली आहे ती पण आपण बघूया. त्यामध्ये काही भोपळ्याच्या पण वेल सोडलेल्या आहेत आणि ही जी वेल सोडलेली आहे ही तुम्ही बघता वरपर्यंत ह्या वेल अशा गेलेल्या आहेत. हे सर्व खायची पानं जी असतात, विड्याची पानं बोलली जातात, पूजेला विड्यासाठी वापरली जातात, ती पानं आहे. ती पानं जी आहे विड्याची पानं, आणि ही पचनक्रियेसाठी ही पानं चांगली असतात. अशी नुसती जरी पानाची चावून खाल्ली तर हे पचनक्रियेला हे पान चांगलं असतं. या प्रकारे ही पानं आहेत. तसंच पुढे जे आहेत हे कढीपत्ताची झाड लावलेले आहेत. हे कढीपत्ता आहे जे आपण भाजीमध्ये जेवणामध्ये वापरला जातो, तो हा कढीपत्ता आहे. तसंच इकडे पुढे अजून ही
वडी.
अळूची पानं जी आहेत हे अळू लावलेलं आहे. ही काळ्या जे दिसतात हे वडीसाठी वापरले जातात, हे असतात. आणि त्याच्यानंतर पुढे जे दाखवतो हे जे आहे हे गवत जे दिसतंय हे गवती चहा जी बोलली जाते ती गवती चहा आहे, जी चहामध्ये वापरल्या जाते. चहा पण सुगंधी होतो आणि पचन पण त्याच्याने चहाने ॲसिडिटी होत नाही ही चहा टाकल्यानंतर. तर ही गवती चहा आहे.
त्याच्यानंतर हे जे आहे ते वेल सोडलेली आहे, ही भोपळ्याची वेल आहे, हे असे सोडलेले आहेत. आणि ह्या तुळस ज्या दिसतात, ह्या तुळस ह्याला सफेद तुळस बोलली जाते, ही सफेद तुळस आहे. आणि ही इकडे जी आहे ही काळी तुळस जी आहे, ही तुळस जी आहे ही काळी तुळस. अशा दोन प्रकारच्या तुळस आपल्या इकडे आहेत गावामध्ये. आता तशा 5 प्रकारच्या तुळस असतात, पण आपल्याकडे सध्या ह्या दोन तुळस आहेत. त्यामध्ये ही जी तुळस आहे ही सफेद तुळस आणि ही काळी तुळस, अशा दोन प्रकारच्या ह्या तुळस आहेत. दोघांमध्ये थोडा फरक तुम्हाला माहिती पडेल. हे आहेत वांगी, हे वांग्याची झाडं लावलेली आहेत. अजून ह्याला वांगी पकडलेली नाहीत, महिनाभरात त्याला वांगी येतील. आता फुलं यायला लागली आहेत. हे बघा, अशा प्रकारे हे फुलं याला ही येतात आणि नंतर मग ह्याला वांगी धरते. ही पूर्ण अशी वांग्याची पूर्ण लावलेली आहे. तसंच हे मिरचीचं झाड आहे, तर ते पाहू शकता ह्याला मिरच्या आलेल्या आहेत. हे मिरचीची झाडं आहेत. तर हे जी वेल दिसते ही वेल आहे, आपण ते भाजीमध्ये दोडकी वापरतो, ती दोडक्याच्या भाजीच्या वेली आहेत. हे अशा प्रकारे हे दोडकी आता लागलेली आहे त्याला. हे पूर्ण मंडप मांड जो घातलेला आहे तो पूर्ण हा दोडक्यांच्या वेलीचा मांड आहे. या प्रकारे ह्या अशा प्रकारे ह्याला शूट करतो. या प्रकारे असे हे दोडक्याला लागलेले आहेत. हां, हे बघा, हे दिसतात असे. आता हे तयार होत चालले. आता अजून अशा पद्धतीने हे तयार झालेले आहेत. हे इकडे पण आहे. हे बघा, ही दोडक्याची भाजीची ती आहे. पडवळची वेळ आहे ही. अशा प्रकारे ह्या पडवळ आता लागलेल्या आहेत. आता ही सुरुवात झालेली आहे पडवळ लागायला. असा तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर ह्या व्हिडिओला तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकन आहे त्याला क्लिक करा. धन्यवाद.